ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना जागतिक दर्जाचं शिक्षण मिळावं, प्रत्येक घरातून नवे डॉक्टर APJ Abdul Kalam तयार व्हावेत या उद्देशानं कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांनी कळंब जिल्हा परिषद शाळेला आदर्श शाळा म्हणून घोषित केलंय. महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण अनुदानातून उभारण्यात आलेल्या अत्याधुनिक ईलर्निंग क्लासरूमचं उद्घाटन आमदार थोरवे यांच्या हस्ते नुकतंच पार पडलंय. या प्रसंगी विद्यार्थ्यांना वह्यांचं वाटप करण्यात आलं. तसेच शाळेसाठी प्रयोगशाळा आणि क्रीडांगणासाठी मोठा निधी मंजूर करण्याची घोषणा देखील आमदारांनी यावेळी केली आहे. यावेळी गटशिक्षण अधिकारी अनंत खैरे, केंद्रप्रमुख माधुरी पाटील, मुख्याध्यापक HK Lokare, जिल्हा परिषद कमिटी अध्यक्ष रवींद्र बदे, माजी सभापती राहुल विशे, सरपंच प्रमोद कोंडिलकर, शिवराम बदे आदी मान्यवरांसह ग्रामस्थ उपस्थित होते. विद्यार्थिनींनी लेझिम तालावर आमदारांचं स्वागत केलं. तसेच विद्यार्थ्यांनी पहलगाम हादसा आणि ऑपरेशन सिंदूर या सांस्कृतिक सादरीकरणातून आपल्या कलागुणांची छाप पाडली. याच कार्यक्रमात कळंब गावातील विविध क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या तरुणांचा सत्कार देखील आमदारांच्या हस्ते पार पडला. कळंब शाळा डिजिटल शिक्षणाच्या नव्या पर्वात पदार्पण करत असल्यामुळे केवळ तालुक्यातीलच नव्हे तर संपूर्ण रायगड जिल्ह्यातील ग्रामीण शाळांसाठी ही शाळा आदर्श ठरेल असा विश्वासही आमदारांनी व्यक्त केला.
PC वरती असतो आणि तोच घटक ह्या इंटरॅक्टिव्ह बोर्डवरती असतो आणि हे सगळे टच पॅनल आहेत. या ठिकाणी साहेब प्रत्येक विद्यार्थ्याला कीबोर्ड दिलेला आहे आणि प्रत्येकाला हा टच पेन सुद्धा दिलेला आहे. हा टच पेन आपण साहेब एकदम सोपा आहे. जसं दोन वेळा टॅप केला की ऑफ होतो, दोन वेळा टॅप केला की ऑन होतो. आणि हा चार्जिंगसाठी हा पोर्ट आहे आणि चार्जिंग पॉईंट खाली दिलेला आहे.
डॉक्टर APJ Abdul Kalam हे या देशाचे राष्ट्रपती होते, एक उत्तम असे शास्त्रज्ञ होते आणि त्यांनी दिलेला अभ्यास, त्यांनी केलेला अभ्यास, त्यांनी दिलेला विचार आजचा समाज, आजचे सगळे राज्यकर्ते घेऊन चाललेले आहेत. आणि म्हणून आपण उद्याचं भविष्य आहे विद्यार्थ्यांनो, हे तुमच्या हातामध्ये हे भविष्य आहे. आणि म्हणून ई-लर्निंग हे आपण क्लासरूम ज्या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे, या क्लासरूमच्या माध्यमातून आपल्याला सुद्धा डॉक्टर APJ Abdul Kalam बनायचं आहे. आणि म्हणून डॉक्टर APJ Abdul कलामांनी काय सांगितलेलं आहे की जी स्वप्न आपल्याला झोपेत पडत असतात ती स्वप्न कधी साकार होत नसतात. तर खऱ्या अर्थाने स्वप्न कोणती असावीत, तर आपल्याला ध्येय असावं. जी स्वप्न आपल्याला झोपू देत नाही अशी स्वप्न आपण पाहिली पाहिजे. आणि अशी स्वप्न, असे विचार आजच्या युवकांनी, आजच्या विद्यार्थ्यांनी, आजच्या विद्यार्थिनींनी घेऊन चाललं पाहिजे. आणि तेव्हाच खऱ्या अर्थाने या देशाचं उत्तम नागरिक घडवण्यासाठी आपल्या युवकांचं, आपल्या विद्यार्थ्यांचं फार मोठं योगदान घडणार आहे. हे सगळ्या ग्रामस्थांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करेल की आपण या जिल्हा परिषद शाळेला जे प्राधान्य सगळेजण देता, आपण वेळ या ठिकाणी देता, तर खरोखरच आपलं सगळ्यांचं पालकवर्गाचं सुद्धा मनापासून या ठिकाणी मी अभिनंदन करतो.
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.